आमच्या बेलदार समाजाचे काही कार्यकर्त्यांनी, त्यामध्ये विरगावचे रोहिदास चव्हाण असतील, तांबूळचे माजी सरपंच आदिनाथ चव्हाण असतील, यांनी आमच्या समाजाला कोणत्याही प्रकारे, आमच्या तरुणांना, आमच्या लेकीबाळींना कोणत्याही पक्षाच्या विश्वासात घेतलं नाही. आम्हाला त्यांनी काही विचारलं नाही की आम्हाला या या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे म्हणून असं असं काही करायचं असेल तर त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे विचारणा केली नाही. आमचं तरुणांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तरुण हा त्याच्या समाजासाठी बांधिलकीने काम करत आहे. खऱ्या अर्थानं आमच्या समाजाच्या विविध मागण्या आहेत, भरपूर अडचणी आहेत, परंतु आमच्या समाजाला कुठंतरी हे डावललं जातं आहे. समाजाच्या दोन माणसांनी उठायचं आणि आमचा सर्व समाजाचा या पक्षाला पाठिंबा आहे असं बोलायचं आणि त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि आमचा तरुण या समाजापासून वंचित करायचा, हे काम या लोकांनी चालवलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमचा तरुण हा सगळा कामगार वर्गातला आहे. कोणी गवंडी काम करत असेल, कोणी काही करीत असेल, परंतु आमच्या समाजाच्या वतीनं कोणत्याही प्रकारे कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
विधानसभा 2024 याची निवडणूक प्रचार सुरू असताना वेगवेगळे समाज घटक, सामाजिक संघटना या वेगवेगळ्या पक्षाला पाठिंबा देत असतात. काल बेलदार समाजाचा पाठिंबा रोहिदास चव्हाण, आदिनाथ चव्हाण, अंकुश वाकचौरे आणि आमचे मारुती पवार यांनी जो जाहीर केला आहे त्याला आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला यांनी जाहीर पाठिंबा. खरं तर आम्हाला या व्यक्तीवर बेलदार समाज असल्याचीच शंका आहे, कारण या असं नगरपंचायतमध्ये आमचा एक नगरसेवक हा बेलदार समाजाचा आहे. अकोले तालुक्यातील विविध ग्रामपंचायत सदस्य या बेलदार समाजाचे आहेत. कोणतेही बेलदार समाजाच्या सदस्यांना न विचारता, न विश्वासात घेताना यांनी जो पाठिंबा जाहीर केला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे आणि हा पाठिंबा आम्ही मागं घेतो, एवढं मी सर्वांच्या वतीने सांगतो.
आपल्या इथल्या तालुक्याचं बेलदार समाजाचं जो भूषण करून जो पाठिंबा या लोकांनी जाहीर केला, याचा निश्चित आम्ही सर्वच जण करतो. कारण कसं, यांनी चार माणसं गोळा करून न विश्वासात घेता यांना फसवून घेतलं आणि एक दुकानाचं उद्घाटन म्हणून नेले आणि यांचे फोटो काढून, बरं का, फोटो काढून आणि यांनी माइंड हे बातमी दिली. ह्या बातमीचा आम्ही सर्वजण निषेध करतो. आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता यांनी यांच्या यांनीच पत्रकार परिषद घेऊन ही बातमी दिली. कारण कसं, यांचे पहिल्यापासून हे रोहिदास चव्हाण असेल, हे जे कार्यकर्ते, यांची कोणती संघटना आहे आम्हालाही माहिती नाही. अजूनपर्यंत तालुक्यात कुठं दिसले नाही. आता या विधानसभेला फक्त विधानसभा, लोकसभा हे जर असेल तरच हे कुठंतरी चमकतात आणि हे सर्व श्रेय स्वतः लाटतात. एवढंच यांचं काम आहे. तालुक्यात यांच्या समाजासाठी काही कर्तव्य नाही आणि कुठलंच निधी हे नाही. आणि यांच्या पाठीमागे यांनी जर एवढे जर पुढारी असतील तर यांनी फक्त ह्या तालुक्यातले फक्त यांनी ना 15 माणसं त्यांच्या मागं घेऊन यावा, आपण त्यांना पाठिंबा देऊ. काय अशी यांची प्रवृत्ती आहे. यांना कधीच कोणाचं चांगलं करता नाही आलं. यांनी घराघरामध्ये भांडणं लावले. आतापर्यंत कुठलंच यांनी नीट काम केलं नाही समाजाचं आणि समाजाचं श्रेय घ्यायला निघाली. अशी हे कार्यकर्ते आहेत. यांनी अजूनपर्यंत यांनी कोणाचंच कधी चांगलं केलं नाही, कधीच यांना करता आलं नाही आणि करणारही नाही. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण यांचा पाठिंबा जेव्हा यांनी जाहीर केला हा याचा निषेध करतोय.
बेलदार समाजामध्ये काही अशा गोष्टी झाल्यात, ज्या गोष्टी म्हणजे बेलदार समाजामध्ये कोणाला माहीतच नाही या गोष्टी अशा होणार आहे म्हणून. डायरेक्ट जाहीर तुम्ही डायरेक्ट एखाद्या माणसाला सपोर्ट करता किंवा एखाद्या पक्षाला सपोर्ट करता, त्या बाबतीत मग आम्हाला कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. पण तुम्ही आम्हाला त्या गोष्टीविषयी तुम्ही आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे, बोलवायला पाहिजे, मीटिंग बसवायला पाहिजे आणि मग या गोष्टी करायला पाहिजे. तर आम्हाला कोणत्या पक्षाविषयी कोणाविषयी काही तिरस्कार नाही किंवा काहीच नाही. फक्त एवढंच मग आम्हाला बोलायचं आहे का तुम्ही समाजामध्ये प्रत्येकाविषयी काय काय बोलता, काय करता, ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे. तुम्ही गावात राहता किंवा तालुक्यात राहता, तालुक्यातले बरेचसे मोठाले पुढारी आहेत, त्यांचे विचार घ्या. आता हिम्मत बाबा आहेत, त्यांच्या त्यानंतर रामबाबा आहेत, असे बरेचसे लोक आहेत, तुम्ही त्यांना विश्वासात घ्या. त्याच्यानंतर तरुण वर्ग तुमच्या पाठीमागं उभा राहील, आमच्यासारखं पाठीमागं उभा राहील. ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं नाही आणि डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट जाहीर पाठिंबा देऊ राहिले, या गोष्टी आम्हाला पटत नाही. याच्यामुळं आम्ही या गोष्टीमुळं जाहीर निषेध करत आहे. आणि मी तांबू गावाच्या वतीनं, बेलदार समाजाच्या वतीनं मी या रोहिदास चव्हाण आणि अंकुश वाघचौरे ज्यांनी या बाईट दिल्यात त्यांचा मी जाहीर निषेध करत आहे. मला कोणत्या पक्षाचा किंवा कोणत्या पक्षाचा काही निषेध करायचा नाही आहे. मला फक्त एवढंच मत सांगायचं आहे का <clears throat> हा ज्याला ज्याला मतदान करायचं आहे समाजात प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, कुणाचा कोणता पक्ष असतो, कुणाचा कोणता पक्ष असतो, कुणीतरी कुणाचं काहीतरी काम केलेलं असतं. याच्यामुळं आम्हाला असं सांगायचं आहे का तुम्ही प्रत्येकावर असे दबाव न टाकता ज्याला जिथं मतदान करायचं, ज्याला ज्याला सपोर्ट करायचा त्याला करू द्या. मला एवढंच बोलायचं आहे आणि मी यांचा जाहीर निषेध करत आहे.